बेकायदेशीर गॅस रिफिलिंगवर शिवाजीनगर पोलिसांची धडक कारवाई. दोन ठिकाणी छापे, 34 सिलेंडरसह 1.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. शिवाजीनगर पोलिसांनी कोल्हापूर येथील विशेष पथकाच्या मदतीने बेकायदेशीर गॅस रिफिलिंग करणाऱ्या दोन ठिकाणी धडक कारवाई करत तब्बल 34 गॅस सिलेंडरसह एकूण 1.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई षटकोन चौक व डेक्कन चौक या ठिकाणी करण्यात आली. षटकोन चौक येथे उत्तम अण्णासो पाटील वय 40 हा घरामध्ये एका सिलेंडरमधून दुसऱ्या सिलेंडरमध्ये बेकायदेशीररित्या गॅस भरत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी छापा टाकला. तेथे भारत व इंडियन गॅस कंपनीचे 14 सिलेंडर, डिजिटल वजन काटा, दोन इलेक्ट्रिक मोटारी आणि गॅस भरण्याचे साहित्य असा एकूण 59,350 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पाटील याच्यावर बीएनएस कलम 287 सह जीवनावश्यक वस्तू कायदा कलम 3(7 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान, डेक्कन चौक परिसरातील चौगुले यांच्या शेडमध्ये चरण सुरेश सुतार हा गॅस रिफिलिंग करताना पोलिसांच्या हाती लागला. या ठिकाणी 20 भरलेले व रिकामे सिलेंडर, डिजिटल काटा, दोन इलेक्ट्रिक मोटारी असा 87,050 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही संयुक्त कारवाई पोलीस अंमलदार अरविंद माने व सद्दाम हुसेन सनदी यांच्या पथकांनी केली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.